आज कासेगावचे वाळवा तालुक्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय जनार्दन पाटील काका यांचा तिसरा स्मृतिदिन आणि कासेगावमधील पदयात्री या स्मारकमध्ये स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. जिल्ह्यातून त्यांचे सहकारी तर काही नेते मंडळी, काही सामाजिक कार्यकर्ते सर्वांची आता इथं लगबग सुरू आहे फोटोचं अभिवादन करण्यासाठी. या नेमके जनुकाकांची राजकीय पार्श्वभूमी, सामाजिक पार्श्वभूमी कशी हे आपण Sangli takच्या प्रेक्षकांसाठी आपण त्यांचे जुने सहकारी माळी साहेब आपल्यासोबत आहेत, तर त्यांना नेमकं विचारू की कशा पद्धतीनं काकांची राजकीय पार्श्वभूमी सुरू झाली, काकांची एक काम करायची धाटी वेगळी होती, ती कशा पद्धतीने धाटी हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज तालुक्याचे नेते, जिल्ह्याचे नेते जनार्दन पाटील काका यांचा आज तिसरा स्मृती दिन, काय वाटतंय नेमकं काकांच्या बद्दल आपले काय भावना आहेत?
जनार्दन काका हे जिल्ह्याला, पूर्ण तालुक्याला, गावाला तर गावाचे आधार ओढत होते, गावाला एक आधार होता काकांचा फार मोठा. आणि सगळ्या जिल्ह्याला बापूंच्या बरोबर सावलीसारखं राहिलेले काका, बापूंचे एक अगदी जवळचे जवळ, त्यामुळं सगळ्या जिल्ह्याला परिचित असणारे जनार्दन काका तालुक्याला सगळे परिचित होते. आपलंसं वाटणारं व्यक्तिमत्व काका म्हणजे. आणि कासेगावाला तरी सर्वसामान्य लोकांना एक आधार होता त्यांचा. आणि आपलेच नडीआडीला जिथं जायचं तिथे एक सावलीसारखं काकांचं नेतृत्व होतं आणि त्यासाठी काका अहोरात्र झटत होते. आणि काका म्हणजे एक वेगळं न होणार.
काकांचं व्यक्तिमत्व तसं पूर्ण तालुक्याला, जिल्ह्याला माहिती आहे, एकदम चांगला रांगडागडी, मातीत बसणारा माणूस. पण काकांचे व्यक्तिमत्वाबरोबर बापूंबरोबर त्यांचं काम होतं, नंतर साहेब राजकारण आल्यानंतर साहेबांना त्यांचं पाठबळ चांगलं मिळालं, त्यानंतर आता तिसरी पिढी प्रतिदादांना सुद्धा काही दिवस त्यांचा सहवास लाभला. पण काकांचं वैचार कशा पद्धतीने राजकीय असायचे आणि कशा पद्धतीने त्यांचे काम करायची पद्धत होती?
काकांना सर्वसमाविष्ट, सर्व अगदी लहानातून लहान माणसाला आणि वयस्कर असले तरी त्यांना बरोबर घेऊन जायची एक त्यांच्याकडे कला होती. आणि पंडित नेहरू जसे होते तसे काकांना लहान मुलं खूप आवडायची. त्यांच्या खिशात कायम चॉकलेट, गोळी मुलांना देण्यासाठी. त्यामुळे लहान मुलांचा तर काकांच्या भोवताली कुठं गराडा असायचा. जिथं कासेगावाच्या आणि जवळ कासेगावाच्या पांढरीतली बऱ्यापैकी सगळी देवस्थानं, देवळं असायची, देवं असायची, ती काकांचा एक सकाळचा नित्यक्रम असायचा. व्यायामाचा, सकाळी फिरणं, पहाटे उठणं, स्वतः सगळ्या देवांना जाऊन नमस्कार करणं, पुन्हा आपल्या शेतात जाऊन दिवस उगवायच्या अगोदर काकांचा शेताला राऊंड असायचा. त्यामुळं काका आणि त्या दरम्यान सगळ्या गावातल्या बऱ्याचशा सगळ्या लोकांना भेटी त्या निमित्त व्हायचं, त्यांचा संपर्क वाढायचा, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क इतका दांडगा होता. आणि काका साहेबांना सुद्धा, साहेब नवीन असताना अकाली बापू गेले, साहेब नवीन होते, साहेबांना राजकारणात आणताना, राजकारणाची दिशा देताना काकांचं फार मोठं मौलाचं म्हणजे त्यात सहभाग होता साहेबांच्या राजकारणाच्या प्रवेशामध्ये.
साहेबांना सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं.
मार्गदर्शन.
म्हणजे साहेब राजकारणात प्रवेश केल्यापासून त्यांच्याबरोबर सावलीसारखे राहिले.
बरोबर आहे.
बापूंची उणीव काही वेळा त्यांनी जाणून पण दिली नाही. जबाबदारीची पद्धत ज्यावेळेला त्यांच्याकडे आली, नेमकी काकांनी नेमकी काय पदं भूषवली, कशा पद्धतीने राजकीय सुरू झालं वातावरण?
काका आता 1990 पासून आमच्यासारखे एक नवीन नवीन तरुण कार्यकर्त्यांना आम्ही काकांच्या बरोबर त्यात काकांच्या बरोबर सामील झालो. काकांनी आम्हाला म्हणजे बोटाला धरून राजकारणात आणलं, राजकारण म्हणण्यापेक्षा समाजकारणात आणलं. त्यामुळं आम्ही काकांचं वय आणि आमच्या वयात फार मोठं अंतर होतं, तरी सुद्धा तिची जाणीव आम्हाला कधी होऊ दिली नाही की बाबा छोटा आहे, कार्यकर्ता आहे, पण बरोबरीचे स्थान देऊन आम्ही कित्येक वर्षे काकांच्या बरोबर त्यांच्या गाडीतनं पंचायत समितीचे सभापती होते, जिल्हा परिषदेला 14-15 वर्षे मला वाटतं जिल्हा परिषदेचे सदस्य होते. त्यानंतर 8 वर्षे पंचायत समितीचे सभापती झाले. त्यात जो जो पंचायत समितीत त्यांना प्रथम क्रमांक आणण्यात त्यांचा फार मोठा सहभाग होता. त्यानंतर आमच्या 1984 साली काशीगावचा पश्चिम भाग पाण्यापासून वंचित होता, तर ते काकांनी 1984 साली भैरवनाथ सहकारी पाणी पुरवठा संस्था या नावानं इरिगेशन तयार केलं कारखान्याच्या माध्यमातून. साहेबांच्या सहकार्यानं कारखान्याच्या माध्यमातून इरिगेशन तयार केलं. पण त्या इरिगेशनमध्ये काका स्वतःचं जीवन बांधून 2 वर्ष 1.5 वर्षात इरिगेशनची स्कीम एवढी मोठी पूर्ण केली, पण स्वतः जीवन बांधून तिथं उपस्थित असणार. आणि एक तरी असं आहे की पाईपलाईन कशी झाली बघायसाठी काका त्या जो 2-2.5 फुटाची पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनच्या व्यास आहे, त्या व्यासाच्या पाईपातनं इथून असं 1 किलोमीटर अर्धा किलोमीटर पाईपातून आतून काका गेले होते की बाबा ही कामाची क्वालिटी कशी झाली आहे. आणि अशा पद्धतीने काकांनी इरिगेशनचं काम करून घेतलं. आणि त्या इरिगेशनचं 1984-85 पासून आज सगळ्यात कधीही इरिगेशनच्या तक्रार काही नाही. इतकं चांगलं काम त्यांनी करून घेतले त्या इरिगेशनच्या बाबतीत. त्यामुळं काशीगावचा पश्चिम भाग आमचा वंचित होता पाण्यापासून, तो सुफलाम झाला. आणि त्यामुळं आमच्या काशीगावकरांचा आर्थिक स्तर उंचवण्यात काकांचा फार मोठा मोलाचा वाटा होता.